परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील पोलीस स्टेशन भाजी मंडी परिसरात असलेल्या मुख्य रस्त्यावर आपण बघू शकता, आज दिनांक 8 जून रोजी सकाळच्या सुमारास या ठिकाणी नगर परिषदेच्या नाल्या तुंबल्यामुळे या ठिकाणी गच्चाळ पाणी जो की रस्त्यावर आलेलं आहे आणि या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांसह नागरिकांना या नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. दुसरीकडे आपण बघितलं की जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी एक बैठक झालेली होती आणि त्या बैठकीमध्ये सर्वांमध्ये निर्णय घेण्यात आलेला होता की पावसाळ्यापूर्वी सर्व नाले सफाई, नदीपात्र सफाई व इतर सर्व सफाईचे काम युद्ध पातळीवर करण्यात येणार असल्याची दरवर्षी योजना आखली जात असते. मात्र यावर्षी जिंतूर शहरामध्ये प्रशासकाचे राज्य सुरू असल्यामुळे आणि त्यातच मुख्य अधिकारी अनेक महिन्यापासून, अनेक वर्षापासून नगर परिषदेवर स्थायी स्वरूपात राहत नसल्यामुळे जिंतूर नगर परिषदेला बघणारा कोणी वाली राहिलेला नाही. त्यामुळे जिंतूर शहरातील नागरिकांच्या अनेक अनंत अडचणींना सामोरे जावे लागत आहे. आपण बघू शकता, माझे मागे या ठिकाणी अजून पावसाची सुरुवात देखील झाली नाही. रिमझिम स्वरूपाचा पाऊस सुरू असतानाच या ठिकाणी नाल्या तुंबल्या आणि नाल्याचं पाणी या ठिकाणी रस्त्यावर येऊन ठेपलेलं आहे आणि त्यामुळे येणारे वृद्ध महिला असो, पुरुष असो, बालक असो, त्यातच आता 16 जूनची आता शाळा सुरू होणार आहे आणि या रस्त्यावरूनच दुसरीकडे या ठिकाणी सर्व जे की महत्त्वाचे वैद्यकीय दवाखाने खाजगी असो किंवा पशुवैद्यकीय असो किंवा मग इतर कार्यालय आणि पोलिसांची वसाहत असो की भाजी मंडी असो, याच रस्त्याहून जावं लागत असतो. मात्र या ठिकाणी थोडा देखील या ठिकाणी नळाचं पाणी देखील आलं तर या परिसरातील जो नालीचं पाणी रस्त्यावर येतो आणि गच्च्या पाण्यामुळे या ठिकाणी नागरिकाला नाहकाला त्रासाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे तात्काळ लक्ष द्यावे आणि त्वरित या पाण्याकडे त्वरित याची विल्हेवाट लावावी म्हणून या परिसरातील नागरिकाकडे मागणी जोर धरत आहे. दुसरीकडे या ठिकाणी नगर परिषदेचा भोंगळ कारभार येथपर्यंत ठोकलेला आहे की नगर परिषदेमध्ये कोणताही कर्मचारी मन लावून काम करण्यासाठी तयार नाही. अनेक नागरिक विविध अशा समस्या घेऊन जात आहे, त्या ठिकाणी त्यांच्या कोणत्याही समस्या कोणीही ऐकण्यासाठी तयार नाही, कारण या ठिकाणी मुख्य अधिकारी हा या ठिकाणी राहत नाही आणि प्रभारी राज सध्या सुरू असल्यामुळे जिंतूर नगर परिषदेला मागील 3 वर्षापासून ग्रहण लागलं का, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित होत आहे. त्यामुळे जिल्हा अधिकारी साहेबांना नम्र विनंती हीच आहे की आता पावसाळा सुरू होत आहे, अनेक घरकुल लाभार्थ्यांचा अनुदान येऊन पडलेलं आहे, मात्र 2 महिन्यापासून त्यामुळे त्यांचं अनुदान अजून त्यांच्या खात्यावर वर्ग होत नाही आणि त्यांचा संसार आज देखील या पावसामध्ये भिजण्याची पुन्हा एकदा तयारी सुरू असल्याचे गोरगरीब घरकुलधारक म्हणत आहे. त्यामुळे जिल्हा अधिकारी यांना नम्र विनंती जिंतूरकरांच्या वतीने एवढीच आहे की आमच्याकडे मुख्य अधिकारी कायमस्वरूपी द्या आणि या ठिकाणच्या नागरिकांच्या विविध यातना आपण सोडविण्याचा प्रयत्न करावा, अशी विनंती जिंतूरकरांच्या वतीने करण्यात येत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.